नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अतिवृष्टीग्रस्तांसाठी सुमुख चित्र आणि आर्यन्स ग्रुपतर्फे बारा लाखांची मदत. राज्य सरकारने केले अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर. मनाचे श्लोक चित्रपट वादाच्या भोवऱ्यात आणि गोसी खुर्द प्रकल्पग्रस्त महिला आंदोलक चढल्या झाडावर. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. आर्यन्स ग्रुपच्या सुमुख चित्र या नाट्य निर्मिती संस्थेतर्फे लेखक विजय तेंडुलकरांचं अजरामर नाटक सखाराम बाइंडर पुन्हा रंगभूमीवर आलंय. विशेष म्हणजे या नाटकाचे निर्माते आणि आर्यन्स ग्रुपचे सीईओ मनोहर जगताप यांनी सखारामच्या दिल्लीतील प्रयोगांचं सर्व मानधन महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्तांना समर्पित केलंय. या मानधनाचा बारा लाखांचा धनादेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी नाटकातील प्रमुख कलाकार सयाजी शिंदे यांनी सखारामच्या पुढील दहा प्रयोगांचं मानधनही अतिवृष्टीग्रस्तांसाठी समर्पित केलंय. यावेळी बोलताना त्यांनी मदत ही दाखवण्यासाठी नसते तर करण्यासाठी असते असं सांगत सखाराम बाइंडरचे प्रयोग साता समुद्रापार नेणार असल्याचं सांगितलंय.
आम्ही सुमुख चित्राचं सखाराम बाइंडरचं दिल्लीत ओपनिंग होतं. आमचे निर्माते म्हणाले की आपण एक स्टेप घेतली पाहिजे अर्जंट लेवलवर. मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आमचं जे काही उत्पन्न येईल सखाराम बाइंडरचं दिल्लीचं सगळं ते आपण पूरग्रस्तांना मदतीसाठी पाठवूया, मुख्यमंत्र्यांना त्याचा चेक देऊया. मी पण सुद्धा ठरवलं की माझं जे काही उत्पन्न दहा प्रयोगाचं असेल, माझं जे मानधन असेल ते सगळं मी त्यांना देणार. आणि अशा पद्धतीने सगळ्यांनी, म्हणजे ही काही दाखवायची गोष्ट नाही, सांगण्याची गोष्ट नाही, आपण लगेच तिकडे धावून गेलं पाहिजे आणि त्यांना वाचवलं पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे आणि त्यांना परत कसं स्थिरस्थावर होईल अशा दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे.
आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीज अनेक सामाजिक कार्यात सक्रिय आहे. ग्रुपने याआधीही खेळाडू, गिर्यारोहक, विद्यार्थी तसेच महिलांना आर्थिक मदत देत त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रोत्साहन दिलंय. ग्रामीण भागातील रुग्णालयांना व्हेंटिलेटर्स, रुग्णांसाठी अँब्युलन्स, रिक्षावाल्यांसाठी विमा, पोलिसांसाठी आरोग्य शिबिरे, हेल्मेट वाटप करण्यासोबतच कोविड काळातही उल्लेखनीय कार्य केलंय. राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर केलं असून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अनेक भागांत शेती, घरांसह शेती पिकांचं नुकसान झालंय. याच पार्श्वभूमीवर आज राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या मदतीच्या पॅकेजची घोषणा केली आहे. याबाबत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत ही घोषणा केली आहे. पुण्याच्या इंदापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून याविरुद्ध आवाज उठवणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. यामुळे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना तत्काळ सेवेतून निलंबित करावे अशी मागणी करत आंदोलन करण्यात आले. याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात जाऊन माहिती घेत पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांना फोन लावून तक्रार केली आहे.
आले आहेत, इंदापूरला एक आंदोलन चाललंय, त्यांचे काही आक्षेप आहेत पोलीसच्या पूर्ण सिस्टम बद्दल इंदापूर तालुक्यामध्ये. तर ते आंदोलनाला बसले तर त्यांचं म्हणणं आहे की आमचं कोणी ऐकून घेत नाही. तर माझी आपल्याला विनंती राहील की यातले एक पाच लोकांना मी विनंती करते की त्यांनी पुण्याला यावं, आपण त्यांची बाजून ऐकून घ्या. म्हणजे मी फोन करते म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नये. तुम्ही तुमच्या यंत्रणेतून दोन्ही बाजू, म्हणजे तुमची पोलीसची यंत्रणेची पण बाजू ऐका, यांची पण बाजू ऐका. आणि मी यांना सांगेन तुम्ही सगळे कागदपत्र, let it be data driven, म्हणजे उगाच आरोप प्रत्यारोप आपल्याला विषय वाढवायचा नाही, आपल्याला प्रेमाने सगळ्यांचा सन्मान ठेवून विषयातून मार्ग काढायचा आपल्याला. आणि सगळ्यांनी गुणागोविंदांनी शांततेने इंदापूरमध्ये राहावं. आमचा तालुका फार प्रेमळ लोकांचा आहे. मला आश्चर्यच वाटतंय असं झालंय इंदापूरला, असं कधी होत नाही. तर आपल्याला कधी या एक चार पाच लोक येतील, तुम्ही त्यांचं ऐकून घ्या आणि तुम्हाला जे माझा तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही योग्य तो न्याय द्या. कधी पाठवू?
सुप्रीम कोर्टानं खऱ्या अर्थानं संविधानाला केंद्रबिंदू ठेवून चर्चा करून निर्णय दिला तर धनुष्यबाण हा उद्धव ठाकरेंकडे येऊ शकतो आणि आमच्याकडे घड्याळ येऊ शकते, असा विश्वास आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केला. उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून लोकशाही टिकवण्यासाठी सुप्रीम कोर्ट नक्कीच योग्य असा निर्णय घेईल असा सुप्रीम कोर्टवर विश्वास आहे, अशी भावना रोहित पवारांनी व्यक्त केली आहे.
असा प्रश्न आसिम सरोदेंनी विचारला.
आम्हाला सातत्याने हेच वाटतं की जर सुप्रीम कोर्टाने खऱ्या अर्थाने संविधानाला केंद्रबिंदू ठेवून चर्चा केली आणि निर्णय दिला तर जो धनुष्यबाण आहे तो उद्धव ठाकरे साहेबांकडे जाऊ शकतो, घड्याळ हे आमच्याकडे येऊ शकतं. आणि ही घटना जर घडली तर त्या दोन पक्षाकडे दोनच पर्याय तिथं राहणार आहेत. एक भाजपमध्ये विलीन व्हायचं, नाहीतर दुसरं री इलेक्शनला समोर जावं. तिसरं असंही असू शकतं काही त्यातल्या आमदारांना आमच्याकडे येता येईल, पण तो नंतरचा विषय आहे. त्यामुळे उद्याचा निकाल हा अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यावर ठरणार आहे की शंभर ठिकाणी री इलेक्शन लगेच <coughs> लगेच तिथं होणार का, का हे लोक भाजपमध्ये विलीन होणार का, तिसरं काही आमदार आमच्याकडे परत येणार. उद्यासाठी आपण सर्वजण वाट बघूया, पण उद्याचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण दिवस असणार आहे. लोकशाही टिकवण्यासाठी सुप्रीम कोर्ट नक्कीच योग्य असा निर्णय देईल असा विश्वास आम्हाला सुप्रीम कोर्टावर आहे.
आमदार संपर्कात आहेत का काही?
सर्वोच्च न्यायालयात काल राकेश किशोर नावाच्या वकिलानं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. या हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज बालगंधर्व चौक येथे आंदोलन करण्यात आलंय.
च्या एकोणऐंशी वर्षामध्ये भारतामध्ये जे घडलं नाही ते काल या भारत देशाने आणि विश्वाने पाहिलं. या देशाचे सरन्यायाधीश हे या देशाच्या कायद्याचे प्रमुख असतात. असं असताना न्यायमूर्ती सरन्यायाधीश गवई साहेबांवर काल जी बूटफेक झालेली आहे, ही बूटफेक ही नुसती गवई साहेबांवर नाही तर देशाच्या एकूणच स्वातंत्र्यावर, देशाच्या संविधानावरची दगडफेक आहे किंवा ही बूटफेक आहे. या सनातनी वृत्तींनी आज जाहीरपणाने याचा अभिमान बाळगलेला आहे. पंतप्रधान ज्या भाजपचं नेतृत्व करतात, ज्या आर एस एसचं नेतृत्व करतात, ती त्या संघटना कशा प्रकारे या ठिकाणी या मनुवाद्यांना पुढे करताय आणि मनुवाद्यांच्या द्वारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर, संविधानावर घाला घालण्याचा प्रयत्न हा भाजपच्या वतीने केला जातोय. म्हणून याचा निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही या बालगंधर्व चौकामध्ये आंदोलन केलेलं आहे. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या एकूणच मनुवादी वृत्तीचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार.
देशातील सर्वोच्च न्यायव्यवस्थेच्या प्रमुख व्यक्तीवर चप्पल फेकल्याच्या प्रकारानं देशभरात खळबळ उडाली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील या हल्ल्याचा बारामतीत निषेध करण्यात आलाय. या आंदोलनात खासदार सुप्रिया सुळे स्वतः उपस्थित होत्या. बारामती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ नागरिक आणि कार्यकर्त्यांनी मौन पाळून शांततेत आंदोलन केलंय. हा प्रकार म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेची पातळी किती खालावली आहे याचं उदाहरण असल्याची टीका यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. मनाचे श्लोक या पवित्र ग्रंथाच्या नावाचा चित्रपटासाठी वापर केल्याबद्दल श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड आणि समस्त समर्थ भक्तांतर्फे जाहीर निषेध करण्यात आलाय. मनाचे श्लोक या चित्रपटाचा टीजर हटवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मनाचे श्लोक या चित्रपटाचे नाव त्वरित बदलावे आणि तोपर्यंत चित्रपट प्रदर्शित होऊ नये, अन्यथा समर्थ भक्तांच्या रोषाला सामोरे जावे लागेल असा इशारा श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगडचे ट्रस्टी प्रवीण कुलकर्णी यांनी दिलाय.
मनाचे श्लोक याविषयी येऊ घातलेला जो सिनेमा आहे त्याचा टीजर आम्ही बघितला. मनाचे श्लोक समर्थ रामदास स्वामी ही समर्थ भक्तांच्या दृष्टीनंच नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टीनं एक आदराचे स्थान असलेले व्यक्तिमत्व. महाराष्ट्राला थोर साहित्य परंपरा, संत परंपरा आहे आणि आपली जी आदराची श्रद्धेची स्थानं आहेत, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, पालखी सोहळा असेल, ह्याचा उपयोग विचित्रपणे करून त्यांचा बदनाम करण्यासारखा हा उद्योग आहे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या भावना दुखावल्या जातील, समर्थ भक्तांच्या भावना दुखावल्या जातील. आणि बादरायण संबंध या मनाच्या श्लोकाचा या सिनेमात जोडला गेला आहे. त्यामुळं मनाचे श्लोक ज्या चांग गोष्टीसाठी सांगितले समर्थांनी की सर्वांचं जीवन सुखी व्हावं, ज्या मार्गावर लोकांनी वाटचाल करावी, त्याच्याबरोबर विपर्यस्त अशा प्रकारे ह्या सिनेमात सगळं मांडणी चाललेली दिसते.
त्यामुळे मनाचे श्लोक आणि रामदास स्वामी यांचा ह्या सिनेमाशी काही संबंध नसताना नाहक बदनामी होत होत आहे. त्यामुळे आमच्या भावना फार दुखावल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे हा टीझर जो प्रदर्शित केला आहे तो थांबवावा. त्या सिनेमातील मनाचे श्लोक आणि रामदास स्वामींचं जे आम्ही म्हणतो त्या पद्धतीने ज्या बॅकग्राऊंडला म्युझिक वगैरे जे आहे याचा पूर्णपणे वगळावं. तो ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा सिनेमा प्रदर्शित होऊ नये अशी आमची तीव्र भावना आहे. आणि सन्माननीय मा मुख्यमंत्री, नंतर आपले आशिष शेलार साहेब जे सांस्कृतिक मंत्री आहेत, त्या सर्वांना आमची अशी विनंती आहे की तुम्ही त्वरित यात लक्ष घालावं आणि जो आता दहा तारखेपर्यंत सिनेमा प्रदर्शित होणार म्हणतायत तो तात्पुरता तरी थांबवून पुढे ढकलावा. सर्व दुरुस्त्या ज्या आहेत म्हणजे जे रामदास स्वामींच्या किंवा मनाच्या श्लोकाच्या बदनामी करणारं नाव त्याचं हे सगळं दुरु दुरुस्त करून मगच तो प्रदर्शित व्हावा, अन्यथा इतर मार्गाचा वापर करून आपल्याला लोकां सर्व समर्थ भक्तांच्या भावना तीव्र होत चाललेल्या आहेत. कालच्यापासून सगळीकडनं आम्हाला एस एम एस मेसेज येत आहेत की हे सगळं काय चाललं आहे महाराष्ट्रात. तर ह्या सर्व भावना संबंधाने लक्षात घ्याव्यात आणि पुढील कार्यवाही लवकरात लवकर करावी अशी आमची विनंती आहे.
पुणे महापालिकेतर्फे मूलभूत सोयी सुविधा आणि रोजच्या दैनंदिन लागणाऱ्या पाण्याची सोय या वडगाव शेरी मतदारसंघापर्यंत पोहोचत नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बापू पठारे यांनी अर्धमुंडन आंदोलन करून महापालिकेचा निषेध केला. दरम्यान बापू पठारे यांनी त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
हे आंदोलन हे राजकीय नाहीये, तर हे आंदोलन जनतेचा उद्रेक झालेला आहे की त्या परिसरामध्ये आज जर पाहिलं तर चाळीस चाळीस टाक्या बांधलेल्या आहेत आणि चाळीस टाक्या बांधून सुद्धा आज जनतेला पाणी प्रेशरने मिळत नाही. एक तास अर्धा तास पाणी मिळते. तर आमच्या सर्वांचं मागणी ही आहे की आम्हाला पाणी हे अडीच तास तरी पाणी कम प्रेशरने मिळालं पाहिजे. आमचे अर्धवट असलेले रस्ते पूर्ण झाले पाहिजे. प्रत्येक गावामध्ये आयुक्तांनी लक्ष घालून किमान दोन दोन रस्ते कॉन्क्रीट रोड केले पाहिजे, कारण डांबरी रोड केले तर तुम्ही पाहताय की दरवर्षी ते खराब होत आहेत आणि त्यामध्ये सर्व सुविधा असल्या पाहिजे. स्टॉर्म वॉटर केलं पाहिजे, त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन झाल्या पाहिजे, त्या ठिकाणी पाण्याच्या लाईन झाल्या पाहिजे, त्या ठिकाणी केबलसाठी डग झाले पाहिजे आणि हे रस्ते परत उखडले गेले नाही पाहिजे. आणि त्यासाठी हे आंदोलन आता जनतेचं आंदोलन आहे, हे काय राजकीय आंदोलन नाही आहे. कोणाला वाटत असेल तर त्यांनी माझ्याबरोबर यावं, त्यांना आम्ही सगळी परिस्थिती दाखवू.
अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या अतिसुरक्षित अंडा सेलमधून आयफोन, लावा आणि नोकिया कंपनीचे मोबाईल तसेच दोन बॅटऱ्या जप्त करण्यात आल्या. रविवारी रात्री कारागृह अधिकारी देवराव जाधव यांच्या आदेशानुसार विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी बंदी क्रमांक सहा चार आठ चार तरबेज दरवेश खान आणि बंदी क्रमांक सहा चार दोन शून्य दस्तगीर गफूर शाह यांच्या ताब्यात हे मोबाईल व बॅटऱ्या आढळून आल्या. अशा प्रकारची घटना घडल्यानं अमरावती कारागृहाच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
म्हणजे अतिसुरक्षा त्यांना अंडा सेलमध्ये तो मोबाईल आलेले आहे. काय घटना हकीकत?
अ, या प्रकरणी आम्हाला जेल प्रशासनाचे अनिश अ, धारणे म्हणून जे आहेत, कारागृह शिपाई आहेत ते, त्यांनी आम्हाला एफ आय आर दिलेली आहे फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनला. या अ, जेलमध्ये अ, दस्तगीर गफूर शहा आणि तबरेज खान नावाचे जे दोन आरोपी आहेत ते जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत आणि त्यांच्याकडे त्यांना दोन मोबाईल फोन, एक अ, लावा कंपनीचा आणि आणखीन एक ओप्पो कंपनीचा कीपॅडवाले असे दोन मिळून आलेले आहेत. त्यांच्या बऱ्याचची झडती घेतली असता त्यांना ते मिळून आलेले आहेत आणि याकरिता जेल प्रशासनाच्या एकूण सुरक्षा व्यवस्थेचा भंग या दोन्ही आरोपींनी केलेला आहे, म्हणून त्यांच्यावर अ, या पद्धतीची कारवाई करण्यासाठी त्यांनी अ, रिपोर्ट आमच्याकडे दिला.
कापणीला आलेलं भात पीक शेतात उभं असताना निसर्गाचा प्रकोप झाला. भंडाऱ्यात सर्वदूर मुसळधार पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसात हातातोंडाशी आलेलं भात पीक अक्षरशः भुईसपाट झालं. अनेक शेतात आजही पावसाचं पाणी आहे. काही दिवसात भात पिकाची कापणी करून ती बाजारात विक्री करून दिवाळी उत्सव साजरा करण्याचं स्वप्न बघणाऱ्या भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर आता अस्मानी संकट उडावले. तातडीनं पंचनामे करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता होतीये.
सरकार मायबाप, जुलै महिन्यामध्ये आलेल्या ढगफुटीच्या पावसानं अक्षरशः आमची शेती सडून गेली होती. तिथून आम्ही शेतकरी कसंबसं सावरत शेतात हलक्या धानाची लागवड केली आणि मागील दोन चार दिवस झालेल्या पावसानं अक्षरशः शेती सडून जाऊन धानाला अंकुर आले. आधीच आम्हावर तीस ते चाळीस हजार रुपये एकरामागे खर्च, त्यात बँकांचा कर्ज, स शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला आहे आणि सरकार मायबाप अपेक्षा उरली ते फक्त तुमच्या मदतीची. तुम्ही जर आम्हा आता शेतकऱ्याला मदत नाही केली तर आम्हा शेतकऱ्याशिवाय शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय कुठलाच पर्याय उरला नाही.
खालापूर तालुका हा राज्यातील सर्वात मोठा घाट क्षेत्र असलेला तालुका आहे. खंडाळा घाटात प्रचंड प्रमाणात अपघात होत असतात. तालुक्यात एकही अत्याधुनिक सरकारी रुग्णालय नसल्याकारणानं अपघातग्रस्तांना उपचाराकरिता मुंबई अथवा पुणे येथे घेऊन जावे लागते. खालापूर तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेले असून सुद्धा अजूनही सदर रुग्णालयाचं काम सुरू झालेलं नाहीये. रुग्णालय तातडीनं सुरू करण्यात यावं, अन्यथा आम आदमी पार्टीतर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी दिलाय.
आज आम्ही आलेलो आहोत उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, खालापूर तालुका यांच्या कार्यालयाच्या इथून. खालापूर तालुक्यामध्ये ह्या राज्यातील सर्वात मोठा घाट रस्ता जो आहे, खंडाळा घाट, या खालापूर तालुक्यातून जात आहे. त्या घाटामध्ये प्रचंड प्रमाणात अपघात होत असतात आणि ते ते इमर्जन्सीमध्ये रुग्णांना मुंबई आणि पुणे येथे हलवावे लागतं. त्यासाठी खालापूर तालुक्यात एक अत्याधुनिक उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी आम आदमी पार्टी मागील दोन वर्षापासून पाठपुरावा करत आहे. त्यासाठी आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग खालापूर यांच्याकडे आलो होतो. खालापूर तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय सँक्शन झालेले आहे, पण त्याचे काम अजून सुरू झालेले नाही आहे. त्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहे व लवकरात लवकर काम सुरू करावं यासाठी आम्ही त्यांना आज आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. पुढील एक महिन्यामध्ये आम्ही सदर रुग्णालयाचे काम सुरू करेल असे आश्वासन आम्हाला उपविभागीय अधिकारी यांनी आज दिलेले आहे आणि आम्ही लवकरच ते हॉस्पिटल सुरू होईल अशी आशा बाळगतो. तसं न झाल्यास आम आदमी पार्टीतर्फे आम्ही आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोसीखुर्द प्रकल्पासाठी शेती, घर आणि गाव देऊन चाळीस वर्ष झाली तरी प्रकल्प बाधित उपेक्षितांचं जीवन जगतायत. हतबल झालेल्या प्रकल्प बाधितांनी कालपासून भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरपारची लढाई नावानं आंदोलन सुरू केलं असून आज आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी प्रकल्प बाधित महिला आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील झाडावर चढल्यानं प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.